सध्या IPLच्या क्रिकेट मॅच सुरू आहेत, त्यामुळे सट्टे बाजारात वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे व सुनील अंबुलकर यांच्या आदेशाने कारवाई केली जात आहे. बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोघे घरात जुगार खेळत होते. IPLच्या हार जीतवर अवैधरित्या जुगार खेळताना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून LED 15,000, 2 mobile, 27,000 रुपये असा एकूण 42 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी जगदीश देवीदास भोसले वय 47 वर्षे, रवी देवीदास भोसले वय 44 वर्ष, राहणार संभाजीनगर बुलढाणा या दोन भावांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक 13/4ला बुलढाणा शहरमध्ये संभाजीनगरमध्ये काही इसम IPLचे जे सध्या क्रिकेट सामने चालू आहे याच्यावर सट्टा लावून हार जीतचा म्हणजे गेम खेळतात, अशी गोपनीय माहिती आमच्या पोलीस पथकाला मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री सर यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने पथकाने संभाजीनगरमध्ये रेड केली. त्यामध्ये दोन इसम मिळून आले. त्यामध्ये आरोपितांकडनं मोबाईल, LED TVs आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरी आहे ते जप्त करून त्यांचे बँक अकाउंटच्या डिटेल्स संदर्भात सुद्धा माहिती घेतली. त्याच्यामध्ये काही कॅश ट्रान्झॅक्शन खेळासंदर्भात झालेली आहे. दोन्ही आरोपितांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून ते पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस आता करीत आहेत.
किती मालमत्ता जप्त?
त्याच्यामध्ये 42,000ची मालमत्ता सध्या आम्ही इलेक्ट्रॉनिक.